बुधवारी झालेला मुसळधार पाऊस आणि रात्री कामावरून घरी परतताना दोन तासांचा मध्य रेल्वेचा खोळंबा या मनस्तापातून सावरत मुंबईकरांनी गुरुवारी पुन्हा एकदा कामाला सुरुवात केली खरी, मात्र पावसाचं अद्याप समाधान झालेलं दिसत नाहीये. खरं तर दरवर्षीच मुंबईकरांचं स्पिरिट या नावाखाली पावसामुळे अशी होणारी वाताहात ही लपवली जाते. मुंबईसह महाराष्ट्राच्या अनेक भागात पावसाने गुरुवारप्रमाणेच आता शुक्रवारी पहाटेपासून सुद्धा दमदार हजेरी लावली आहे आणि त्यानुसार मुंबईत सत्तावीस सप्टेंबर रोजी पावसाचा, लोकल वाहतुकीचा, रस्ते वाहतुकीचा काय अपडेट आहे हे सांगणारा आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. मुंबईत सत्तावीस सप्टेंबर रोजी हवामान विभागानं Orange Alert दिलाय. हवामान विभागाचा अंदाज खरा ठरवायचा म्हणून की काय, तर अगदी पहाटेपासूनच मुंबईवर काळ्या ढगांनी गर्दी केल्याचं दिसतंय. त्यामुळे आजही मुंबईकरांना पाऊस, ओलावा, खड्डे, गर्दी, त्यातलं पाणी आणि लोकल पकडण्यासाठीची धावपळ असं सगळं काही करावं लागणार आहे असं चित्र दिसतंय. दरम्यान आज पावसाचा अंदाज काय आहे हे आपण पाहूयात. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजाप्रमाणे सत्तावीस सप्टेंबर अर्थात आज मुंबईत मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आज दिवसभरात मुंबईसह राज्याच्या विविध भागात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. नाशिकमध्ये हवामान विभागाने रेड अलर्ट दिला असून पालघर, पुणे, नंदुरबार, धुळ्यात मुंबईप्रमाणेच Orange Alert देण्यात आलाय. त्याशिवाय आजच्या दिवशी महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक शहरात येलो अलर्ट देण्यात आलाय. मुंबईत आज तापमान तेवीस अंश सेल्सिअस ते एकतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहू शकतं. दिवसभरात पाऊस किंवा ढगाळ वातावरण असा अनुभव मुंबईकरांना येऊ शकतो. दरम्यान एकोणतीस सप्टेंबर पर्यंत शहरात असंच वातावरण असू शकतं. पावसाळ्यात मुंबईकरांना सर्वाधिक चिंता असते ती लोकल सेवा व्यवस्थित चालू राहण्याची. त्यामुळे पावसाच्या अंदाजानंतर मुंबई लोकलच्या वाहतुकीचा अपडेट काय आहे हे जाणून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरतं. अनेकदा पावसामुळे किंवा रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्यामुळे रेल्वे सेवा विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालंय. बुधवारी रात्री देखील कांजूरमार्ग विक्रोळी या परिसरात रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलं होतं आणि त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक तब्बल दोन तास विस्कळीत झाली होती. आज मुंबईतील तीनही मार्गिका म्हणजेच मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे व हार्बरवरील लोकल सेवा सकाळी सुरळीत चालू होत्या. काही ठिकाणी अंदाजे दहा मिनिटे वाहतूक उशिराने चालू होती, मात्र खरं तर दुर्दैवाने मुंबईकरांना या पाच दहा मिनिटांच्या उशिराची सुद्धा सवय झालेली आहे. त्या व्यतिरिक्त मुंबईची लोकल सेवा सुरळीत असल्याचं समजतंय. दरम्यान मध्य रेल्वेवर कसारा ते उंबरमाळी या स्थानकादरम्यान शुक्रवारी कामानिमित्त ब्लॉक घेण्यात येणार आहे. गुरुवारी पाऊस व त्यामुळे मोठ्या प्रमाणावर झालेल्या ट्रॅफिक जाममुळे मुंबईकरांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला होता. विशेषतः पश्चिम द्रुतगती मार्गावर वाहतुकीचा खोळंबा पाहायला मिळाला. शुक्रवारी सुद्धा शहरात मुसळधार पावसाचा अंदाज असल्यामुळे घरातून बाहेर पडताना आपण याच तयारीमध्ये बाहेर पडावं आणि गरज असल्यासच प्रवास करावा असं आवाहन सुद्धा मुंबईकरांना करण्यात आलंय. दरम्यान बुधवार गुरुवारमध्ये झालेल्या पावसात मुंबईत काही दुर्घटना सुद्धा घडल्या. त्यातील एक महत्त्वाची दुर्घटना म्हणजे अंधेरी सिप्स भागात नाल्यावरती झाकण नसल्यामुळे पंचेचाळीस वर्षीय महिलेचा नाल्यात पडून वाहून मृत्यू झालाय. या महिलेच्या कुटुंबाने बीएमसीवर टीकेची झोड घेतली असून नाल्यावरती झाकण का बसवलं नाही असा प्रश्न उपस्थित केलाय.
दुसरीकडे सायन, हिंदमाता, परळ भागांमध्ये पावसाचं पाणी साचलं होतं, मात्र आता सर्व स्थिती नियंत्रणात असल्याचं लक्षात येते. मुंबईच्या पावसासहित वाहतुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी Loksatta डॉट कॉम आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा Loksatta live.